चुकीच आहे मी असे पण चुकीच आहेत आणि त्या स्टेटमेंट करू नये असं मताचं मी आहे प्रत्येकजण प्रत्येकजण येऊन भेट दिली आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय असेल सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांनी आणि प्रत्येकाकडे हीच मागणी होती की महिला आयोगाच्या अध्यक्षाला पदावरून काढा आणि त्यांचा राजीनामा घ्या पण अद्यापही ती काय प्रक्रिया राबविली गेली नाही आपल्या वतीने काय सांगाल याबाबत असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्डवरती आहेच आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावणं त्या विचारसरणीपासून त्यां ज्या ज्या विचारसरणीचे ते आहे त्या आहेत त्या त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्त्वाचं मानतो त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं तुम्ही आप आज आज हातवलं त्यांना दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे हा एक विचारांचा वाद आहे आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी बा, जसं म्हटलं भगवान मोहन भागवत आणि हिंदू आहोत परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवादेची सम विचारसरणी आहे मोहन भागवत आणि आत्ता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ह्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कृती आहेत त्याच्यामुळे आपल्याला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण असं बघितलं पाहिजे असं माझं स्वतःचंच म्हणणं आहे त्याच्यामुळे असं मी ह्याला काढा त्याला काढा त्याला काढा त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे जिल्हा आहे